नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला जो निधी दिला जातो त्या अंतर्गत लाडक्या बहिणीला बँक खात्यामध्ये जे काही 1500 रुपये दिले जातात ते आता बंद होणार आहेत. तर आता लाडकी बहीण पैसे बँक खात्यावर येण्यासाठी करावी लागेल तुम्हाला e-KYC. तर e-KYC म्हणजे नेमकं तर काय करावं लागेल, चला तर थोडक्यात मग पाहूया व्हिडिओ. तर व्हिडिओ सुरू करूया. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी e-KYC आहे ती का आवश्यक आहे? तर महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत स्वरूपात 1500 रुपये देण्यात येतात. ही रक्कम थेट लाभार्थीच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र या रकमेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थींना आधार आधारित e-KYC प्रक्रिया पूर्ण असणे अनिवार्य आहे. तर e-KYC म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer ही एक डिजिटल ओळख पडताळणी प्रक्रिया आहे. यामध्ये आधार क्रमांक, बँक खाते आणि मोबाईल नंबर यांची पडताळणी केली जाते. म्हणजे जर तुमचा आधार बँकेला लिंक असेल किंवा मोबाईलला मोबाईल नंबर लिंक, सॉरी, आधारला मोबाईल नंबर लिंक असेल, ही सगळी ह्याच्यामध्ये चौकशी केली जाते. लाभार्थींना आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले असणे आणि मोबाईल नंबर आधारशी जोडलेला असणे हे आवश्यक आहे. तर ही प्रक्रिया जवळच्या CSC सेवा केंद्र किंवा आधार केंद्र किंवा बँकेच्या शाखेत जाऊन केली जाऊ शकते किंवा तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे सुद्धा e-KYC केली जाऊ शकते. e-KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शासन लाभार्थींना खात्यावर पैसे घेण्यास जमा करेल किंवा थेट तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील. सध्या अजून वेबसाईटवर e-KYC option जरी आलेलं असलं तरी अजून वेबसाईटवर काम सुरू आहे. येणाऱ्या काही दिवसात लाडकी बहिणीला e-KYC करण्याचे बंधनकारक होईल. या e-KYCचा उद्देश लाडक्या बहिणीच्या नावाखाली जे काही फसवणूक करून पैसे मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे किंवा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरताना काही चुका केल्या असतील, कोणाकडून झालेल्या असेल, अशा व्यक्ती किंवा एकच व्यक्ती दोन वेळेस लाभ घेत असेल, काही फ्रॉड गोष्टी असतील, या लोकांना आळा घालणे, योग्य त्या महिलेच्या खात्यात रक्कम जमा करणे, लाभार्थींना लवकरात लवकर e-KYC पूर्ण कशी करायची हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये समजावेल. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लवकरच नवीन व्हिडिओ येईल. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, उत्तर नक्की दिले जाईल. धन्यवाद.